भगवान श्री महावीर स्वामी जन्म कल्याण महोत्सव निमित्ताने अक्कलकुवा या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले होते. जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर स्वामी यांच्या जन्म कल्याण महोत्सव. भगवान महावीर स्वामी यांनी विश्वभरात सत्य, अहिंसा, करुणा या संदेशाने लोकांपर्यंत पोचविले. या उत्सवाच्या जैन समाजासाठी एक धार्मिक आणि सांस्कृतिक विशेष महत्त्व आहे. सदर पार्श्वभूमीवर दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी अक्कलकुवा या ठिकाणी भगवान महावीर स्वामी यांच्या जन्मकल्याण महोत्सव निमित्त अक्कलकुवा शहरातून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले होते. सर्व कार्यक्रमात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. श्री वासुपूज्य जिन मंदिर या ठिकाणी सामूहिक पक्षाल व स्नात्र पूजनाचे आयोजन करण्यात आलेले होते. सकाळी 8:30 वाजता परमपूजनीय साध्वी श्री सत्यप्रभा श्रीजी महाराज साहेब आदी ठाणा 3 यांनी आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून भगवान श्री महावीर स्वामी यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. तत्पश्चात सकाळी 10 वाजता वासुपूज्य स्वामी जैन मंदिरपासून सकाळी सवाद्य शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा अक्कलकुवा शहरातून हनुमान मंदिर, झेंडा चौक, फेमस चौक, मुख्य बाजारपेठ तळोदा नाका, झेंडा चौक तसेच हनुमान गल्ली या ठिकाणाहून शोभायात्रा पुन्हा जैन मंदिर या ठिकाणी सांगता करण्यात आली. यावेळी भगवान महावीर स्वामी की जय आदी अहिंसा परमो धर्म, त्रिशाल वंदन वीर की जय बोलो या जयघोषाने अक्कलकुवा शहर दुमदुमलेले होते. पश्चात जैन धर्मशाळा या ठिकाणी स्वामी वात्सल्याचे आयोजन करण्यात आलेले होते व रात्रीच्या समयी ज्ञानवाटिकातर्फे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. अक्कलकुवा शहरातील सकल जैन संघ या ठिकाणी उपस्थित होते व अक्कलकुवा शहरातील तोलामोलाचे सामाजिक कार्यकर्ते व राजकीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.